हरिओम सर्वांना. तर आज आपण पवनमुक्त आसन हे आसन पाहणार आहोत. पवन मार्गामध्ये म्हणजेच अपानवायूच्या मार्गामध्ये मुख्यतः मोठ्या मोठ्या आतड्यामध्ये अडकून पडलेल्या वायूची मुक्तता या आसनाद्वारे होते. म्हणूनच या आसनाला पवनमुक्त आसन असे म्हणतात. तर आता आपण पाहणार आहोत हे आसन घ्यायचं कसं व सोडायचे कसे. तर या आसनाची पूर्वस्थिती आहे शयनस्थिती. आता आपण आसन घ्यायचे कसे हे पाहणार आहोत. तर एक या अंकाला श्वास सोडायचा आहे व श्वास घेत घेत दोन्ही पाय वर उचलायचे आहेत. दोन या अंकाला दोन्ही पाय गुडघ्यात वाकवून त्यांची घडी करून पोटावर ठेवायचे आहे व आपल्या दोन्ही पायांचे गुडघे व चवडे एकमेकांना जुळवून ठेवायचे आहेत. तीन या अंकाला दोन्ही हातांनी दोन्ही पायांना घट्ट मिठी मारा व आपल्या पायांच्या आधारे पोट दाबून ठेवा. चार या अंकाला मान वाकवून वर उचलायचे आहे व आपली हनवटी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये बसवायचे आहे व संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. आता आपण पाहणार आहोत आसनस्थिती सोडायची कशी. तर एक या अंकाला आपली मान सरळ करायची आहे व आपले डोके जमिनीवर टेकवायचे आहे. दोनला हातांची मिठी सोडायची आहे व हात पूर्वस्थितीत ठेवायचे आहेत. तीन या अंकाला श्वास घेत दोन्ही पाय सरळ करायचे आहेत व चारला श्वास सोडत दोन्ही पाय खाली जमिनीवर टेकवायचे आहेत. या आसनाचा कालावधी 1 मिनिट इतका आहे. म्हणजे 1 मिनिटापर्यंत आपण हे आसन केलं तर या आसनाचा आपल्याला चांगला लाभ होऊ शकतो. तर आता आपण या आसनाचे परिणाम काय आहेत हे जाणून घेऊया. आता आपण या आसनाचे परिणाम काय आहेत ते पाहणार आहोत. तर या आसनामध्ये आपल्या पोटावर पद्धतशीर व चांगला दाब पडतो. त्यामुळे आपल्या मोठ्या आतड्यामध्ये अडकून पडलेला वायू आपल्या गुदद्वाराद्वारे बाहेर पडण्यास मदत होते व यामुळे आपले पचनक्रिया देखील चांगली होते व शौचाला देखील साफ होते. आता आपण या आसनामध्ये दक्षता काय घ्यावी, म्हणजे हे आसन कोणी करावे कोणी करू नये हे पाहणार आहोत. तर ज्यांच्या पोटातील शस्त्रक्रिया झाल्या आहेत, ज्या लोकांना हर्निया आहे, मूळव्याध आहे, अशा लोकांनी तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय हे आसन करू नये व गर्भवती महिलांनी हे आसन करू नये. धन्यवाद.